दीड किलो चिकन, त्यात एक चमचा धना पावडर, दीड चमचा बारीक मीठ, मटण मसाला मिक्स करून ते दहा मिनटं मॅरिनेट करायला ठेवायचे. आता कढईमध्ये तेल टाकून त्यात खोबरे लसणाची पेस्ट, हळद, मॅरिनेट केलेलं चिकन टाकून दहा ते पंधरा मिनटं शिजून घ्यायचे. आता हे चिकन थंड झाल्यानंतर त्यामध्ये दही, लाल तिखट, दीड चमचा बिर्याणी मसाला, थोडासा गरम मसाला मिक्स करायचा आणि ते दहा ते पंधरा मिनटं मॅरिनेट करायला ठेवायचे. पिवळ्या उखरमुळं चव ही भन्नाट आणि अप्रतिम होते. आपलं चिकन मॅरिनेट होते तोपर्यंत आपण एका बाऊलमध्ये एक वाटी बासमती तांदूळ स्वच्छ धुवून तो दहा ते पंधरा मिनटं ठेवायचा. आता बिर्याणीसाठी दोन कांदे, एक टोमॅटो, सात ते आठ हिरव्या मिरच्या, अद्रक लसणाची पेस्ट आणि कोथिंबीर. आता कांदा हा उभा चिरून घेऊया. त्याचबरोबर एका पातेल्यात आपण दोन तांबे पाणी टाकून त्यात खडे मसाले टाकायचे आहेत. त्यामध्ये मीठ आणि थोडंसं तेल टाकायचं, त्यामुळे तांदूळ हा चिटकत नाही. उकळी फुटल्यानंतरच तांदूळ हा टाकायचा. तांदूळ टाकल्यानंतर तो शिजेपर्यंत आता आपण बिर्याणीची तयारी करून घेऊया. कढईमध्ये तेल टाकायचं, त्यात कांदा हा छान फ्राय करून घ्यायचा. कांदा लाल किंवा गोल्डन होईपर्यंत तो फ्राय करून घ्यायचा. तो फ्राय झाल्यानंतर त्यामध्येच हिरव्या मिरच्या, अद्रक लसणाची पेस्ट ही मिक्स करून घ्यायची. ही छान मिक्स झाल्यानंतर वरून त्यामध्ये टोमॅटो घालायचा. टोमॅटो घातल्यानंतर त्यामध्ये मॅरिनेट केलेलं जे काही आपण चिकन आहे ते काढायचे आणि ते यामध्ये थोड्या वेळ शिजून घ्यायचे. त्यामुळे टेस्ट खूपच छान येते. तुम्ही पण असं नक्की ट्राय करा. आता आपल्याला आपला तांदूळ शिजलेला आहे तो आपण वरून घालून घ्यायचा. हे बघा, छान अशा प्रकारे तांदूळ हा वरून घालून घ्यायचा. त्यावर गार्निशिंग म्हणून कोथिंबीर घालायची.
व मधी छेद करून त्यामध्ये तूप घालायचे. चाकूने चार छेद करायचे, त्यामध्ये तूप घालून घ्यायचे, वरून झाकण ठेवायचे. आपली बिर्याणी जळू नये म्हणून तव्यावर कढई ठेवून मंद आचेवर सात ते आठ मिनटं बिर्याणी ठेवायची. आपली छान अशी हैदराबादी दम बिर्याणी तयार. रेसिपी नक्की ट्राय करा आणि आवडल्यावर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.